हू किल्ड करकरे या पुस्तकावरून सुरू झालेला वाद आता आणखीनच चिघळलेला आहे. सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ल्याचा खटला चालवणारे तत्कालीन सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी निवृत्त पोलीस अधिकारी एस एम मुश्रीफ यांनी केलेली आहे. त्यांनीच हू किल्ड करकरे हे वादग्रस्त पुस्तक लिहिलंय. निकम आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं त्यावेळेसच्या शासनाची आणि कोर्टाची दिशाभूल केली, असा दावाही मुश्रीफ यांनी केला आहे.
निकालपत्रकाच्या पान नंबर नऊशे वीस मध्येच असं लिहिलं आहे की करकरेंच्या शरीरात ज्या गोळ्या मिळाल्या त्या गोळ्या अजमल कसाब किंवा इस्माईल खान यांच्या बंदुकीतून उडालेल्या नव्हत्या. करकरेंच्या खांद्यापासून म्हणजे मानेजवळून खाली शरीरात पोटाकडे रिव्हॉल्वरनी कुणीतरी गोळ्या मारल्या आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम होते. तो अधिकारी कोण होता ह्याची चौकशी करण्यासाठी चौकशी जे अधिकारी असतील त्यांना आदेश द्यावेत असं त्यांनी कोर्टाला सांगायला पाहिजे होतं, पण त्यांनी मुद्दाम सांगितलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे करणारा माणूस, हा करणारा जो अधिकारी होता पोलीस अधिकारी, तो आर एस एसशी संबंधित होता. आर एस एस आणि उज्ज्वल निकम ह्या दोघांनी मिळून त्यावेळच्या शासनाची दिशाभूल केली आणि कोर्टाची दिशाभूल केली. त्यामुळं उज्ज्वल निकम हे ह्या सगळ्या कारणा बाबीसाठी संपूर्णपणे जबाबदार आहेत आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.